चला आज आपण एक नवीन खेळ खेळूया. या ठिकाणी कॉईन नऊ कॉईन आहेत. याची रचना अशी केलेली आहे की एक चौरस तयार झाला आहे. तर यातील फक्त दोन कॉईन हलवायचे आणि याचा त्रिकोण तयार करायचा. चला आपण खेळाला सुरुवात करूया. कोण करते अगोदर? चला सृष्टी चल. फक्त यातले दोन कॉईन हलवायचे. हां चल, किती हलवली बघ तू? तीन हलवली, चार हलवली, ती दोनच फक्त कॉईन हलवायचे. ठीक, नाही आलं तुला जशा तसं ठेवते. चल प्रसाद चल, तू करून दाखवतो का? चल.
काढून बाजूला ठेवलं म्हणजे
अरे उच उचलून ठेव किंवा सरकवून ठेव, फक्त दोनच सरकवायचे फक्त, किंवा दोनच उचलायचे. आणि त्या त्रिकोणमध्ये कुठं झाला त्रिकोण? नाही ना, बघ ना तू, पंचकोन झाला तयार तो. नाही का जमलं तुला? ठीक, चल श्रुती चल. नाही, हा गोल झाला बघ तयार, दोन कॉईन हलवून. नाही जमत? ठीक आहे, चला कोण? हां चल प्रमोद चल. प्रमोदला येते का पाहूया आपण. चला प्रमोदला या.
सर हो का, दोन तिकडं आहे, एक दोघं काढू एक शकता.
हम्म नाही, सरकवून करायचं, काढून नाही ठेवायचे. इथं बाजूला कुठं बी सरकव, तिथं सगळ्या कॉ सगळे कॉईन त्या त्रिकोणामध्ये असले पाहिजेत. सगळे कॉईन त्या त्रिकोणामध्ये असले पाहिजेत, अशी रचना करायची.
एक इकडं, नंतर हे इकडे एक येते, पुन्हा एक इकडं.
बघ कुठं झाला हा पंचकोन झाला आहे बघा. इथून इकडं एक दोन तीन चार पाच या बाजू झाल्या, हा पंचकोन झाला. पूर्वी होता तसं ठेव श्रुती. चल अमोल चल, अमोल करून दाखवतो चल.
नाही, एकावर एक नाही ठेवायचं. त्यानं केलं तसंच केलं असतो, पंचकोनच तयार होतो. बघ ना, कडेचे कॉईन पकडले ना, जी आकृती कडेच्या कॉईनपासून जी आकृती तयार होते ती त्रिकोणाची बनवायची. मुलीपैकी कोण करून दाखवतंय? चल अनुराधा, चल. अनुराधाला येते का बघूया आपण. नाही, तू परत तसंच करायला लागली. अमोल न केलं तर तसंच करू लागली तू. चल सृष्टीला बघूया आपण, सृष्टीला येते का ते. सृष्टी चल चल ना. आता एकच उचलली ना, दोन उचलली, तिसरं पण उचलली तू. आपल्याला दोनच कॉईन उचलायचे. बघ त्रिकोण झाला का? <laughs> ठेव जशाच तसं ठेव. ठीक, चला अक्षरा ट्राय करते. कुठं झाला त्रिकोण बघ ना तू. समान अंतरावर कॉईन पाहिजेत सर्व, आहे की नाही? समान अंतर नाही आहे त्यांचं. खाली बसा. हां, नाही समज, नाही जमलं. राधिका तुला जमेल का? चल करून दाखव. नाही जमणार? अच्छा ठीक आहे. कोणाला जमेल? समर्थ तुला जमेल का? ये चल.
तिकडे एक कॉईन राहिला ना पण शिल्लक. हा बघ ना, हा इकडचा कॉईन शिल्लक राहिला ना. हा झाला त्रिकोण तयार, पण हा कॉईन शिल्लक राहिला ना इकडचा. ठेव जशास तसे. चला आता मंदाकिनी ट्राय करते. झाला का त्रिकोण बघ, एका ओळीमध्ये आहेत का बघ सगळे कॉईन? हे बघ, ते ओळीमध्ये आहे का? हां, झाला त्रिकोण. कसा झाला सांग बरं, कसा त्रिकोण आहे? हां, राईट, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा मंदाकिनीसाठी.